Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका आणि आज आपण बनवणार आहोत सर्वांची लाडकी, झटपट आणि सर्वात चविष्ट अशी शेवभाजी. घरात फार काही नसेल आणि पटकन काहीतरी चविष्ट खायचं असेल तर ही भाजी सगळ्यात बेस्ट. तर चला आपण आपल्या शेवभाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया. शेवभाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा. मी इथे एक कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि सुकं खोबरं मी अर्ध्यापेक्षा कमी वाटी सुकं खोबरं घेतलं, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 2 तुकडे आल्याचे घेतले आणि एक अर्ध टोमॅटो मी चिरून घेतला आहे आणि थोडं आपल्याला तेल लागेल. आणि त्यासोबतच आपल्याला थोडे खडे मसाले घ्यायचे आहे. तेजपत्ता, दालचिनी घेतली, 3 लवंग घेतले, 3 मिरी घेतल्या आणि 2 इलायची घेतली, हिरवी इलायची. तुम्ही मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकतात आणि आपल्याला मेन म्हणजे शेव पण लागणार आहे. तर इथे मी भाजीचे बारीक शेव घेतलेले आहे. हे तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये भेटून जातील. आणि आता मी भाजीचा मसाला तयार करते. भाजीचा मसाला बनवण्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली. त्यात मी 1 चमचा तेल टाकलं. तेल आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले भाजून घ्यायचे. तर हे सगळे खडे मसाले मी ह्या तेलामध्ये मस्त असे थोडे परतवून घेते. 1 मिनिट पुरतं हे असं परतवून घ्यायचे. आणि यातच बारीक चिरलेला कांदा घालायचा.
हे भाजीचं प्रमाण 2 व्यक्तीसाठी आहे. आणि आता हा कांदासुद्धा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आपल्या कांद्याला सोनेरी कलर आलेला आहे. कांदा मी छान परतवून घेतला. आणि आता यातच आपण सुकं खोबरं घालूया. सुकं खोबरंसुद्धा आपण यामध्ये परतवून घेऊ. सुकं खोबऱ्यामध्ये जे काही मॉइश्चर आहे ते निघून जातं, म्हणून आपल्याला ते परतवून घ्यायचं आहे. म्हणजे असं छान असं ते वाटलं जाईल. सुकं खोबरं पण मी मस्त परतवून घेतलं. आणि यातच आपण टोमॅटो, लसूण आणि आलंसुद्धा परतवून घेऊ. टोमॅटो परतवण्याचं कारण असं आहे की जर आपण न भाजताच टोमॅटो टाकलं तर थोडं भाजी आमखर होते आणि जर आपल्याला आंबटपणा नको असेल तर टोमॅटोमध्ये जे काही आंबटपणा असतो तो परतल्यानंतर असा हा आंबटपणा निघून जातो. म्हणून मी टोमॅटोसुद्धा असं थोडं परतवून घेते, म्हणजेच त्यातला आंबटपणा निघून जातो. आपण हे सर्व छान तेलामध्ये असं परतवून घेतलंय. आणि आता हे आपण थंड करून घ्यायचं आहे. 5 मिनटं साईडला ठेवून द्यायचं थंड करण्यासाठी. आणि आता आपण जे काही भाजून ठेवलं ते सगळं काही थंड व्यवस्थित झालेलं आहे. आता ते पूर्ण मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर मी आता हे सगळे मसाले छान मस्त बारीक करून घेते.
मस्त हे मिक्सरला बारीक करूया. तुम्ही पाहू शकता इथे मी मस्त हा मसाला तयार करून घेतलेला आहे. छान असं बारीक वाटण तयार झालेलं आहे. आणि आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर त्यासाठी सुद्धा मी एक कढई गरम करायला ठेवली. आणि यामध्ये मी सर्वात आधी तेल टाकते. इथे मी शेंगदाणा ऑइल यूज करते. तर 1 ते 1.5 चमचा मी तेल यूज केलं. तुम्ही तेलाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कसं यूज करता त्यानुसार करू शकतात. मी शक्यतो तेल कमीच यूज करते, कारण की आपल्या हेल्थसाठी ते बेटर आहे. आणि तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर आता यामध्ये आपण जो काही मसाला तयार केला आहे तो मसाला यामध्ये टाकूया. अगदी सावकाश टाकायचा आहे. मसाला हा अंगावर उडण्याची शक्यता असते, म्हणून खूप सांभाळून टाकायचं. आणि आता हा मसाला आपण मस्त तेलामध्ये परतवणार आहोत. छान असा हा तेलामध्ये मिक्स करून परतवून घ्यायचा.
मी हा मसाला तेलामध्ये मस्त मिक्स करून घेतला आणि परतवून घेतला. आता यात चिमूटभर हळद टाकायची आणि मी इथे अर्धा चमचाच तिखट यूज करते, लाल तिखट, कारण की हे खूप तिखट आहे, घरी बनवलेलं तिखट आहे. तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि इथे मी गरम मसाला यूज करते. मी इथे दीपक मसाला यूज केला आहे, तुम्ही तुमच्याकडे असेल तो मसाला यूज करू शकतात. आणि इथं धना पावडर यूज करते. आणि थोडा कलर येण्यासाठी मी इथे बॅडगी मिरचीचं तिखट यूज करते. हे फक्त कलर येण्यासाठी यूज करते. आणि आता हे सगळे मसाले आपण छान परतवून घेऊ. छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. आपल्या ह्या मसाल्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत थोडं त्याला परतवून घ्यायचं. आणि मी मसाल्यामध्येच थोडंसं चिमूटभर मीठ टाकते. मीठ टाकल्याने काय होतं की आपला जो काही मसाला आहे तो खूप छान परतला जातो, म्हणून मी थोडं चिमूटभर मीठ घातलं. हळूहळू आपल्या मसाल्याचा बघा कलर चेंज होतोय. मी मसाला मस्त यामध्ये छान परतवून घेतला आहे. ही प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. बघा इथे मसाल्याचा कलर चेंज झाला, म्हणजेच आपला मसाला तयार झालेला आहे हा. आणि आता यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तसं तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. गरम पाणी टाकण्याचं कारण असं आहे, गरम पाणी टाकलं तर भाजीला छान तरंग येतो, तरी येते मस्त. म्हणून मी शक्यतो मसाले भाजीमध्ये पाणी गरम करूनच टाकते.
जसं रस्सा हवा आहे त्याप्रमाणे आपण यात पाणी ॲड करायचं आणि पाण्यामध्ये सगळं आपल्याला तो मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. शेव टाकल्यानंतर भाजी थोडं घट्ट होते, म्हणून थोडं आधीच पाणी जास्त टाकलं तरी चालेल. किती सुंदर कलर आलाय ना भाजीला, मस्त. आता हे आपल्याला उकळवून घ्यायची आहे. मी मसाला पण मस्त एकजीव करून घेतला आहे. आणि यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. लक्षात ठेवा, आपण मसाला जेव्हा परतवला तेव्हा आपण मीठ टाकलेलं आहे, तर त्या अंदाजानुसारच आता मीठ टाकायचं. आणि आता भाजी मस्त उकळवून घ्यायची. मी मस्त मीठसुद्धा भाजीमध्ये एकत्र करून घेतलं आणि आता याला आपण उकळवून घेऊ. बघा, इथे भाजी छान उकळवली जाते, भाजीला मस्त उकळी आली आहे आणि वरती भाजीला मस्त तरंगसुद्धा आलेला आहे छान. आणि आता वरतून भाजी उकळल्यानंतर शेव टाकतोय, कारण जर आधीच आपण शेव टाकले ना तर त्या शेवचं असं पूर्ण असं नरम होऊन जातात, मग चवीला एवढं व्यवस्थित लागत नाही. म्हणून मी भाजी उकळल्यानंतर शेव टाकते. ते पण मी गॅस बंद करून झाला की नंतर शेव टाकते. आणि वरतून मस्त हिरवीगार कोथिंबीर. वाव, किती सुंदर इथे शेवभाजी मस्त रेडी झाली आहे, खूप छान. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल ना भाजी बघून. आता आपण ही भाजी सर्व करूया.
खूप मस्त ही भाजी भाकरीसोबत आणि भातासोबत खूप मस्त लागते. गरमागरम भात आणि ही भाजी, आहा, खूप सुंदर. तर इथे आपली ही शेवभाजी मस्त तयार झाली आहे. मग आवडली ना आजची ही शेवभाजीची रेसिपी? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चविष्ट खा आणि निरोगी राहा.